Audio Jungle. Audio Jungle.
आंतरराष्ट्रीय पत्रकार महासंघ महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. आणि आता हे आधी पोलीस प्रशासनाला कार्यरत होते, आता हे रिटायरमेंट झालेलं आहे. तुमचं नाव सांगा साहेब.
माझं नाव मुरलीधर ठोंबरे, चौथं वर्ष जिल्हा.
अच्छा.
आणि नोव्हेंबर महिन्यात, नोव्हेंबर तेवीसला रिटायर.
मग आता आपली पुढे काय करायची इच्छा आहे?
आराम करायचा आणि समाजसेवा करायची.
समाजसेवा करायची आहे. समाजसेवा करायची आहे. खूप चांगला साहेबांनी विषय मांडलेला आहे की आता जगामध्ये खूप साऱ्या समस्या येऊन पडलेल्या आहे आणि आपण एक आंतरराष्ट्रीय पत्रकार महासंघाच्या माध्यमातून आपण जर सामाजिक कार्य केलं तर लोकांना आपलं खूप सहकार्य मिळेल, लोकांवरती अन्याय होणार नाही. अजून अशा खूप माझ्या मुली असत, माझ्या बहिणी असत, माझ्या भाऊ असतील, असं अत्याचार होत असते.
आंतरराष्ट्रीय पत्रकार महासंघामध्ये मुरलीधर ठोंबरे यांना महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष पदावर नियुक्त करण्यात आले.
तर साहेब, आता इकडे या तुमच्या एवढ्या परिसरामध्ये अशा काही घटना घडल्या का?
खास रिपोर्ट Rutvik Charde,
जसं ठेकेदारांनी पैसे घेऊन पळाला, काम नाही करणार, खोटे बोलणं.
दक्षिण नागपूर अध्यक्ष.
नाही, आमच्या परिसरात या घटना काही घडल्या नाही, पण जर अशी काही घटना घडली तर आपणास नक्कीच कळवू आणि या माध्यमातून आपण लोकांसमोर ही गोष्ट आणू.
पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून तुम्ही जनतेला काय संदेश देऊ देऊ शकता?
मी प्रशासनाच्या माध्यमातून जनतेला हाच संदेश देऊ की त्यांनी सावधानी बाळगावी, माणूस पाहून व्यवहार करावा, हुशारीने व्यवहार करावा.
आणि आता बरेचदा मी असा परिसरामध्ये अशा गोष्टी ऐकतो की बाबा आजकाल एका वर्षानंतर डिवोर्स होऊन राहिलेला आहे. आता प्रत्येक मुलगी आपापल्या मनाने घर सोडून जात आहे आणि मग एका वर्षानंतर डिवोर्स होत आहे आणि ते खूप साऱ्या मॅटर पोलीस स्टेशनला जात आहे. तर आता हे कुठेतरी थांब थांबलं पाहिजे आणि चांगले कार्य व्हायला पाहिजे, त्याविषयी आपलं मत काय आहे?
माझं मत आहे, हे जे सर्व होत आहे हे चुकीचं होत आहे आणि अज्ञानपणा, अज्ञान कामातून होत आहे. लोकांनी स्वतःहून आईवडिलाचा धोका वगैरे टाकला ते सगळं बरोबर.
आणि प्रत्येक मुलीने आपल्या आईवडिलाचं कर्तव्य पाळलंच पाहिजे, शिक्षण पूर्ण झालं पाहिजे, त्यांचं लाईफमध्ये चांगलं
म्हणजे जो आईवडील सगळं म्हणून वर्षभर, आयुष्यभर त्यांच्याकरता मेहनत करतो, तर त्यांनी त्या वस्तूची झाली पाहिजे,
जाणीव केली पाहिजे.
आणि असा धोका काही काम नाही.
चला, आपले खूप सुंदर विचार आपण मांडलेले आहे, याबद्दल फार धन्यवाद. आणि आपल्याला आंतरराष्ट्रीय पत्रकार महासंघामध्ये महाराष्ट्र प्रदेशमध्ये महाराष्ट्र प्रदेशचे उपाध्यक्ष या पदावरती नियुक्ती नियुक्ती करण्याबद्दल आपलं हार्दिक शुभकामना.
Thank you, धन्यवाद.
Audio Jungle. Audio Jungle.